बातमी प्रशांत कोरटकर संदर्भात. कोल्हापूर कोर्टाच्या निर्णयाविरोधात कोरटकरने हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. हायकोर्टामध्ये तातडीची सुनावणी होणार आहे. अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर कोरटकर फरार झाला होता. पोलिसांकडून कोरटकरचा कसून शोध सुरू आहे. कोल्हापूर पोलिसांचं पथक हे नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकर याचा जामीन अर्ज फेटाळला होता आणि त्यानंतर कोरटकर गायब झालाय. जामीन अर्ज फेटाळल्यानंतर नागपूर पोलीस तात्काळच त्याच्या घरी गेले, तेव्हापासून आजपर्यंत कोरटकर गायब आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र त्याने आता हायकोर्टामध्ये धाव घेतलेली असल्याचं समजतंय. कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस, एलसीबी पथकातील पोलीस आणि सायबर असं संयुक्त पथक सुद्धा नागपूरमध्ये पोहोचलेलं आहे आणि त्यांच्याकडून कोरटकरचा शोध सुरू आहे. दरम्यान कोरटकरने आता कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टामध्ये आव्हान दिलंय. त्यावर सुद्धा हायकोर्टामध्ये आज सुनावणी असणार आहे. अटकपूर्व जामिनासाठी त्याने हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, प्रशांत कोरटकरचा पत्ता अजूनही लागत नाहीये, मात्र त्याने हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. कोल्हापूर सत्र न्यायालयाचे जो निर्णय होता त्याला आव्हान त्याने दिलं असल्याचं समजतंय.
जान्हवी, प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर त्यांना हायकोर्टात गेलाय, परंतु त्याच दिवशीच नागपूरचे पोलीस असतील, कोल्हापूरचे पोलीस असतील यांनी त्याचा व्यवस्थित माग काढलेला आहे आणि त्याच्या प्रत्येक बारकाईवर लक्ष ठेवून आहेत आणि कोरटकरला लवकरात लवकर अटक करणार असं पोलीस प्रशासनानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्याने आज उच्च न्याय हायकोर्टामध्ये आपला दाखल केलेला आहे जामिनासाठी अर्ज, परंतु कालच कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा त्याच्यावर एक कलम वाढवलेला आहे, कारण त्यानं आपला मोबाईल डाटा डिलीट मारून तो मोबाईल जमा केला, त्यामुळे पुरावा नष्ट करणं हा कलम त्याच्यावर काल दाखल केलेला आहे.
हम्म
त्यामुळे कोल्हापूर पोलीस अग्रेसिव्ह आहेत आणि हायकोर्टाची आता सरकारची बाजू मांडली जाईल. जान्हवी.
अगदीच धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.